मालेगाव पोलीस स्टेशनमध्ये गॅस सुरक्षा अभियानाचे यशस्वी आयोजन. मालेगाव पोलीस स्टेशनमध्ये आज आपत्ती व्यवस्थापनांतर्गत एका विशेष गॅस सुरक्षा अभियानाचे आयोजन करण्यात आले. सूर्या गॅस आणि दास ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आलेल्या या महत्त्वपूर्ण अभियानात ठाणेदार संजय चौधरी, पोलीस निरीक्षक, बीट जमादार आणि सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. याप्रसंगी त्यांना गॅसच्या सुरक्षित वापराबाबत प्रात्यक्षिकांसह अत्यंत महत्त्वाची माहिती देण्यात आली. या अभियानाचा मुख्य उद्देश कुटुंब आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी गॅस सुरक्षा अभियानातून जनजागृती करणे हा होता. गॅस हाताळताना होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी हे अभियान अत्यंत उपयुक्त ठरले. अभियानातील प्रमुख विषय: एलपीजी सिलिंडरच्या वापराविषयी मोफत माहिती, गॅस सिलिंडरच्या सुरक्षित हाताळणीसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत नियमांबद्दल तपशीलवार माहिती देण्यात आली. गॅस गळती आणि दुर्घटनांची कारणे व परिणाम, गॅस गळतीमुळे होणाऱ्या दुर्घटनांची प्रमुख कारणे, त्याचे गंभीर परिणाम आणि गॅसची बचत व सुरक्षिततेसाठीच्या उपाययोजनांवर विस्तृत चर्चा झाली. गॅस अपघात टाळण्यासाठी वैज्ञानिक प्रगती आणि जनजागृती, गॅस अपघात व दुर्घटना टाळण्यासाठी विज्ञानाने केलेल्या प्रगतीची माहिती देण्यात आली. तसेच सतर्कता, सुरक्षितता आणि जनजागृतीचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. या अभियानामुळे पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना गॅस वापरासंबंधित धोके आणि त्यावरील उपाययोजनांची सखोल माहिती मिळाली, ज्यामुळे भविष्यात गॅस संबंधित दुर्घटना टाळण्यास निश्चितच मदत होईल.